ओम नमो आदेश, श्री गुरुदेव दत्त, अलख निरंजन आदेश. मंडळींनो, मी मागे आपल्याला बोललो होतो की नाथपंथ काय आहे, नवनाथांची निर्मिती कशी झाली, याबद्दल मला आपल्याला माहिती द्यायची आहे. परंतु आज योगायोग बघा, आज श्रावण महिना सुरू झाला आणि या पवित्र श्रावणाच्या पहिल्याच दिवशी आणि नवनाथ पंथाचा नवनाथांची निर्मिती कशी झाली हा पहिला भाग मी आपल्यासमोर सादर करतो आहे. तसा पाहिलं तर आपला हा भाग पाचवा येईल, परंतु पहिल्या नाथांची माहिती मला आपल्याला आजच्या ह्या पवित्र दिवशी आपल्याला द्यायला मला खूप आनंद वाटेल. बघा, नवनाथ पंथाची सुरुवात जी आहे ती श्री महादेवांनी केलेली आहे. श्री महादेवांना पार्वती मातेला काही गुप्त ज्ञान द्यायचं होतं आणि ते गुप्त ज्ञान देण्यासाठी त्यांनी पार्वती मातेला एका नदीच्या काठावरती, म्हणजे कुणीही ते ज्ञान ऐकायचं नाही अशा हिशोबाने त्यांनी पार्वती मातेला त्या नदीच्या काठावरती नेलेलं होतं. त्या ठिकाणी ते पार्वती मातेला ज्ञान देत होते. त्यांनी ज्ञान द्यायला सुरुवात केली की मनुष्याला जो मनुष्य जन्म भेटलेला आहे हा तो अनेक जन्म फिरल्यानंतर किंवा अनेक योनी फिरल्यानंतर त्याला हा मनुष्य जन्म भेटतो. तर हा मनुष्य जन्म इतका पवित्र आहे की त्याने प्रत्येक प्राण्याला, सूक्ष्म कीटक, कृमी यांना यांना यांचा जीवही आपल्यासारखाच आहे असं समजलं पाहिजे आणि जो असं समजतो तो मला अत्यंत प्रिय आहे. सदरील नॉलेज ते किंवा सदरील माहिती ते पार्वती मातेला सांगत असताना पार्वती मातेला अचानक डुलकी लागली. परंतु त्या दरम्यान असं झालं की बाजूला असलेल्या नदीमध्ये एक दिव्य मासा पोहत होता. तो मासा आकाराने फार मोठा होता आणि त्या माशाच्या पोटामध्ये एक छोटं बाळ होतं. तर त्या बाळाने ही सर्व माहिती ऐकली होती आणि ती माहिती ऐकून ते खूप खुश झाले होते. त्यावेळेला महादेवांनी पार्वती मातेला विचारलं की मी सांगितलेली माहिती तुला आवडली का? तर त्यांचं हे नंतर लक्षात आलं की पार्वती मातेला कधी डुलकी लागली ते तिलाही कळालं नाही. परंतु त्या बालकाचा त्या माशाच्या पोटातून आवाज आला की गुरुदेव, तुम्ही जी माहिती मला दिली, माझं नशीब आहे, मी धन्य आहे. आणि असं करत असताना महादेवांना हे लक्षात आलं की त्या माशाच्या पोटामध्ये एक दिव्य बाळ आहे. काही कालांतराने तो मासा पोहत पोहत समुद्रात पोहोचला आणि महादेवांचा एक भक्त होता. तो भक्त त्या समुद्रामध्ये मासेमारी करायचा, त्याला मूलबाळ नव्हतं. तर अशा त्या भक्ताच्या स्वप्नामध्ये श्री महादेव आले आणि त्यांनी सांगितलं की तुला त्या ठिकाणी एक माशाचं अंड सापडेल. ते माशाचं अंड, त्यामध्ये एक लहान बालक जन्माला येईल. ते बालक तुला घरी घेऊन यायचं आहे आणि त्याचं नाव माशाच्या पोटात जन्मल्यामुळं त्याचं नाव मच्छिंद्र असं ठेवायचं आहे. तर हे स्वप्न त्या भक्ताला पडल्यानंतर तो भक्त नेहमीसारखा आपला मासेमारी करायला जातो आणि मासेमारी करत असताना त्याला एका ठिकाणी खूप मोठ्या आकाराचं अंड दिसतं. तर ते अंड असे दोन चार बगळे फोडताना त्यांना दिसतात. मग तो लगेच त्या ठिकाणी धावत जातो आणि बघतो तर काय, त्या ठिकाणी खूप तेज प्रकाश पडलेला असतो, खूप प्रखर प्रकाश असतो आणि त्याच्यातून श्री मच्छिंद्रनाथ यांचा जन्म होतो. आणि यांना ते लक्षात येतं किंवा आपल्याला सांगितल्याप्रमाणे महादेवाने जसं जसं आपल्याला स्वप्न सांगितलं तसं तसं घडत आहे. तर त्या बाळाला घेऊन ते घरी येतात. अनेक जण आश्चर्य वाटतं त्यांना की बाबा माशाच्या पोटातून कसं काय हे बाळ जन्माला आलं असं. मग पुढं चालून तिचं नामकरण करताना त्यांनी मच्छिंद्र असं त्यांचं नामकरण केलेलं असतं. पुढं हा मच्छिंद्र अनेक दिव्य गोष्टीतून म्हणजे नाथपंथाच्या माध्यमातून महादेवांच्या ट्रेनिंग खाली म्हणतो आपण किंवा महादेवांच्या देखरेखीखाली त्यांच्या त्यांच्या नॉलेजनुसार ते सर्व पुढच्या ज्या काही गोष्टी असतात ते शिकत असतात. अशा पद्धतीनं मच्छिंद्रनाथांचा जन्म झाला. बाकी याच्यानंतर जी माहिती असेल मी आपल्याला त्या पद्धतीनुसार सांगेल. ओम नमः अलख निरंजन, श्री गुरुदेव दत्त.